अकोला जिल्ह्यामध्ये राहणारा एक बावन्न वर्षीय व्यावसायिक सराफा व्यापारी होता, म्हणजे सोन्याचा व्यापार करणारा बावन्न वर्षीय पुरुष होता. मग सोन्याचा व्यवसाय चांगल्या पद्धतीनं चालत असल्यामुळं तो याच जिल्ह्यामधल्या एका स्टेट बँक ऑफ इंडियाच्या शाखेमध्ये पैसे भरण्यासाठी गेला होता आणि त्या ठिकाणी पैसे भरत असतानाच बँकेमध्ये त्या बावन्न वर्षीय पुरुषाची लता नावाच्या एका महिलेसोबत ओळख झाली. मग ओळख झाल्यानंतर दोघा जणांमध्ये चांगलं बोलणं चालणं सुरू झालं, कारण की ती महिला दिसायला सुंदर होती आणि त्या पुरुषाला सुद्धा काही प्रमाणात ती आवडली होती, म्हणजे तिचं बोलणं त्याला आवडलं होतं. मग बोलणं आवडल्यामुळं त्या महिलेनं त्या बावन्न वर्षीय पुरुषाला गोड गोड बोलून त्याचा मोबाईल नंबर घेतला आणि मोबाईल नंबर घेतल्यानंतर ती त्याला वारंवार संपर्क करू लागली. काय चाललं, कसं चाललं, तब्येत कशी आहे, काय आहे, असे वेगवेगळे प्रश्न त्या पुरुषाला विचारू लागली आणि त्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करू लागली. आता पुरुष सुद्धा त्या महिलेच्या बोलण्यामध्ये आला, भावनिक झाला आणि ती ज्या पद्धतीनं म्हणते त्या पद्धतीनं तिला होला हो करू लागला आणि तिच्यासोबत चांगल्या पद्धतीच्या गप्पा सुद्धा मारू लागला. बघता बघता बरेच दिवस निघून गेले आणि बरेच दिवस निघून गेल्यानंतर ती जी महिला आहे त्या महिलेनं त्या बावन्न वर्षीय पुरुषाला सांगितलं की आज तिचा नवरा घरी नाहीये, तुम्ही काय करा, मला भेटायला या, घरामध्ये येऊन आपण दोघं मज्जाच मज्जा करू, घरी कोणी सुद्धा नाही. आता त्या महिलेनं त्या पुरुषाला अशा पद्धतीनं सांगितल्यामुळं त्या पुरुषाच्या भावना सुद्धा उत्तेजित झाल्या आणि तो पुरुष त्या महिलेला तिच्या गावामध्ये भेटायला गेला. आता भेटायला गेल्यानंतर त्या महिलेनं घराचं दार उघडलं, त्या बावन्न वर्षीय पुरुषाचं घरामध्ये स्वागत केलं, म्हणजे घरामध्ये बोलवलं, त्याला बेडरूममध्ये घेऊन गेली, दाराची कडी लावली आणि बेडरूममध्ये गेल्यानंतर दोघांनी एकमेकांचे कपडे काढले आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचंय. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील एका गावामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि तारीख आहे सोळा जून दोन हजार पंचवीस ची. सोळा जून दोन हजार पंचवीस ला त्या परिसरामध्ये राहणाऱ्या म्हणजे जिल्ह्यामध्ये राहणाऱ्या एका बावन्न वर्षीय सराफा व्यापारी बँकेमध्ये पैसे भरण्यासाठी गेला होता आणि त्याच ठिकाणी त्याची ओळख एका महिलेसोबत झाली. आता त्या महिलेनं त्या पुरुषाचा नंबर घेतला, दोघांचं बोलणं सुरू झालं आणि दोघांचं बोलणं सुरू झाल्यानंतर त्या महिलेनं त्या पुरुषाला तिच्या घरामध्ये म्हणजे गावामध्ये भेटायला बोलवलं, कारण की या अगोदर ती त्याला संपर्क करत होती आणि चांगला गोड गोड सुद्धा बोलत होती.
मग त्या पुरुषाला वाटलं काहीही धोका नाही, काहीही लफडं नाही, आपण बिनधास्त तिला भेटायला जाऊ शकतो. म्हणून तो पुरुष त्या महिलेच्या गावामध्ये जाऊन त्या महिलेच्या घरी सुद्धा गेला. कारण की तिनं सांगितलं घरी कोणी नाही, काही टेन्शन नाही, आता कोणी येणार सुद्धा नाही. म्हणून तो पुरुष त्या महिलेच्या थेट घरामध्ये गेला. जसा घरामध्ये गेला, महिलेनं त्या पुरुषाला बेडरूममध्ये नेलं, त्याचे कपडे काढले, तिचे कपडे काढले आणि नको ते कृत्य करत असतानाच तेवढ्यात त्या ठिकाणी त्या महिलेचा नवरा आला. आता तो नवरा त्या ठिकाणी आल्यानंतर त्यानं आल्याबरोबर स्वतःकडचा मोबाईल काढला आणि दोघा जणांचे नको तसे फोटो काढले, नको तसे व्हिडिओ काढायला सुरुवात केली. आता तो जो बावन्न वर्षीय पुरुष होता तो सराफा व्यापारी होता, सोन्याचा व्यापारी होता. मग त्याच्यामुळं त्याची समाजामध्ये इज्जत होती, नाव होती, प्रतिष्ठित व्यक्ती होता. मग त्या महिलेच्या नवऱ्यानं त्याला धमकी दिली की समाजामध्ये तुझं नाव बदनाम करेल, तू माझ्या बायकोसोबत काय करत होता हे लोकांना सांगेल, तुझे फोटो व्हिडिओ लोकांना दाखवेल, तुझ्या घरच्यांना दाखवेल आणि तुझ्या विरोधात रीतसर गुन्हा दाखल करेल की तू माझ्या बायकोबरोबर अशा पद्धतीनं का करत होता. आता हे सगळे शब्द ऐकल्यानंतर त्या बावन्न वर्षीय पुरुषाला घामच फुटला. काय करावं नाही काय नाही हे त्याला समजत नव्हतं. तो म्हणे चुकलं माझं, माफ करा, याच्यातून काहीतरी मार्ग काढा. तेव्हा तो महिलेचा नवरा म्हणला, जर तुला याच्यामधून सुटका पाहिजे असेल, जर तुला यामधून वाचायचं असेल तर तीन लाख रुपयाचा बंदोबस्त करावा लागेल. आता धमक्याला आणि बदनामीच्या भीतीला तो पुरुष मोठ्या प्रमाणात घाबरला होता. त्यानं तात्काळ त्या ठिकाणी तीन लाख रुपयाची सोय केली आणि त्या नवरा बायकोच्या जोडप्याला दिली आणि इथून पुढे आता असं करणार नाही असं देखील सांगितलं. आता त्यावेळी त्याला त्या ठिकाणाहून जाऊन देण्यात आलं. पण मात्र त्या ठिकाणी येऊन गेल्यानंतर काही दिवस उलटून गेल्यानंतर पुन्हा त्या बावन्न वर्षीय पुरुषाला फोन करण्यात आला. सांगितलं आता पुन्हा पैसे द्या, पुन्हा पैसे दिले नाही तर आम्ही फोटो व्हायरल करू, गुन्हा दाखल करू अशी धमकी दिली आणि पुन्हा पाच लाख रुपये, दोन लाख रुपये, एक लाख रुपये असं करत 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 त्या बावन्न वर्षीय पुरुषाकडून अठरा लाख चौऱ्याहत्तर हजार रुपयाची रक्कम त्या नवरा बायकोच्या जोडप्यानं उकळलेली होती. आता त्या व्यापाराच्या डोक्याला रिकामा स्थान झाला होता. त्यांचे काही पैसे मागण्याचं कमीच होत नव्हतं. त्यांना किती पैसे दिले तरी ते शांत बसतच नव्हते. पण मात्र अखेर त्या नवरा बायकोच्या जोडप्यानं अठरा लाख रुपये घेऊन सुद्धा पुन्हा पाच लाख रुपयाची डिमांड केली आणि सांगितलं की शेवटचे आता पाच लाख रुपये द्या, याच्यानंतर मी तुम्हाला फोन करणार नाही, तुम्ही आम्हाला फोन करू नका असं त्या नवरा बायकोच्या जोडप्यानं सांगितलं. आता ते सगळं ऐकल्यानंतर हा पुरुष आधीच त्यांना अठरा लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये देऊन बसला होता, म्हणून त्यांना आता पैसे द्यायचं नाही असं ठरवलं आणि तात्काळ जवळच मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस ठाणं गाठलं आणि घडलेला संपूर्ण प्रकार पोलिसांना सांगितला. पोलिसांनी काय केलं, पोलिसांनी त्या पुरुषाला सांगितलं आम्ही सांगतो तसं करा, पैसे तुम्ही तयार ठेवा आणि तो जो व्यक्ती तुम्हाला फोन करून पैसे मागतोय त्याला पैसे देण्यासाठी तयार व्हा. अगदी त्या पुरुषाने सुद्धा सांगितल्याप्रमाणे केलं.
पैसे द्यायला तो तयार झाला आणि मूर्तिजापूर अकोला रोडवर जो टोल नाका आहे त्या टोल नाक्याजवळ त्या पुरुषाला आणि त्या महिलेला त्या ठिकाणी पैसे घेण्यासाठी बोलवलं आणि त्या ठिकाणी पैसे देत असतानाच पोलिसांनी सापळा रचून त्या नवरा बायकोच्या जोडप्याला बंटीला आणि बबलीला ताब्यात घेतलं, त्यांना अटक केली आणि त्यांना अटक करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली आणि सगळ्यांना एकच संदेश दिला की अशा पद्धतीनं कोणाच्या जाळ्यात अडकू नका, कोणाच्या नादी लागू नका. जर कोणी अशा जाळ्यात अडकला असेल, कोणी फसला असेल तर त्यांना पैसे देत बसू नका. तात्काळ जवळच्या पोलीस ठाण्यामध्ये जा, रीतसर तक्रार दाखल करा आणि मुळात अशा कोणाच्या भानगडीत पडू नका, असं देखील आपल्या या संपूर्ण घडलेल्या घटनेवरून लक्षात येतं. पण मात्र लोक कोणाचंही ऐकायला तयार होत नाहीत. एखादी बाई गोड बोलली, चांगलं बोलली, घरी बोलवलं, लोक त्या ठिकाणी थेट भेटायला जातात आणि अशा पद्धतीनं फसून बसतात, असं आपलं एकंदरीत या ठिकाणी वाटतं. पण मात्र ज्या पद्धतीने हे संपूर्ण प्रकरण घडलं त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.